प्रति पंढरपूर मानल्या जाणाऱ्या पिंपळगाव हरेश्वर येथे आषाढी एकादशीच्या पार्श्वभूमीवर आयोजित करत आलेल्या समर्थ गोविंद महाराज यांचे यात्रेनिमित्त मोठ्या संख्येने भाविकांनी उपस्थिती लावली होती. या भाविकांच्या स्वागतासाठी आणि त्यांच्या अल्पोपहाराची व्यवस्था करण्यासाठी समाजसेवक आणि ग्रामस्थ पुढे सरसावले. या यात्रेनिमित्त परधाडे येथील प्रकाश बिला पाटील व पिंपळगाव हरेश्वर येथीलच गोविंद रामदास पाटील यांनी दोघांनी मिळून गावातीलच Pachora चौफुलीवर आज दिनांक 6 जुलै 2025 रोजी सकाळी 10 वाजेपासून दिवसभर सुमारे 10 क्विंटल साबुदाणा आणि 2 क्विंटल पेढ्यांचे वाटप भाविकांना केले. ही सेवा अत्यंत भक्तिभावाने व निस्वार्थपणे करण्यात आली. या उपक्रमासाठी परधाडे येथील तरुण मित्र मंडळ तसेच सुभाष पाटील, माधव पाटील, अशोक पाटील, विलास पाटील यांचे मोलाचे सहकार्य लाभले. त्यांनी तयारीपासून ते वाटपापर्यंतची जबाबदारीने नेटाने पार पाडली. यात्रेच्या दिवशी सकाळपासूनच भाविकांची गर्दी होऊ लागली होती. या पार्श्वभूमीवर या सेवा कार्यामुळे भाविकांना दिलासा मिळाला. या उपक्रमामुळे एक सामाजिक आणि धार्मिक सलोखा निर्माण झाला असून युवकांनी पुढाकार घेतल्यामुळे यात्रेच्या आयोजनात एक सकारात्मक ऊर्जा दिसून आली. ग्रामस्थ आणि भाविकांनी या उपक्रमाचे कौतुक केले आहे. ही परंपरा पुढील वर्षीही अधिक उत्साहाने व सेवाभावी वृत्तीने सुरू ठेवण्याचा निर्धार आयोजकांनी व्यक्त केला.
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.